मान खटावचे राष्ट्रवादीचे नेते आदरणीय प्रभाकररावजी देशमुख, माजी उपविभागीय आयुक्त यांच्या वाढदिवसानिमित्त येत्या तेवीस तारखेला गुरसाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या फाटीवर होणाऱ्या प्रभाकर केसरी दोन हजार चोवीस या भव्य आणि दिव्य मैदानाची ऑनलाईन नोंद दोन ते तीन दिवस झालं चालू केलेली आहे. जे एक बैलगाडी मालक अजून ज्यांनी नोंद केलेली नाही, अशा बैलगाडी मालकांनी गाड्या नोंद करा आणि आयोजकांना सहकार्य करा.
शक्यता करून या ठिकाणी अखंड महाराष्ट्रातून बैलगाडी मालक बैल घेऊन येणारच आहेत. फक्त एक नम्रतेची विनंती, एक समालोचक म्हणून पण आणि एक खटाव तालुक्यातला एक अम, सदस्य म्हणून, की ऑनलाईन सर्वांनी नोंद करा आणि नोंद केल्यानंतर मैदानात सकाळी लवकर या आणि मैदानाची शोभा वाढवा.
सर्वप्रथम प्रथम मैदान हे संघटनेच्या नियमानुसार होणार आहे आणि सर्व निकाल पंचांचा आणि तिसरा डोळा म्हणून अं, पैलवान विलास देशमुख राहतील. आणि सर्वात महत्त्वाची सूचना सर्व ड्रायव्हरांना की प्रत्येक गाडीच्या ड्रायव्हरांना मालकाला नम्रतेची विनंती आहे की कुठल्याही बैलाचा शेपूट चावू नका, की जेणेकरून आपल्याला भविष्यात काही अडचण येतील असं काही करू नका. जर तसं काही निदर्शन आल्यास तेवीस तारखेच्या अड्ड्याला सर्वप्रथम ड्रायव्हरवर कारवाई होणार आहे. त्यामुळे ड्रायव्हरांना पहिली सूचना आहे की तुम्ही आतापासून सावध राहा की मैदानात कोणतीही तुमच्याकडून चूक झाली नाही पाहिजे. आणि ज्या गाडीच्या मालकाच्या गाडीवर ड्रायव्हर कोण चूक होईल त्या बैलगाडी मालकाला बी ती सूचना आहे की जर काय होणाऱ्या कारवाईला तुम्हाला बी सामोरं जावं लागणार आहे. ही सर्वात महत्वाची त्यांना विनंती आहे. सर्वांनी मैदानाला सकाळी लवकर उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवावी आणि ऑनलाईन नोंद ही सगळी आदल्या दिवशीच पूर्ण झाली पाहिजे, जेणेकरून पुसेगावच्या मैदानाची नोंद सगळी झाली आणि सकाळी लवकर फेरे चालू झाले तसे फायनल हा पाच वाजताच झाला पाहिजे. ह्यासाठी सर्व गाडी मालकांनी लवकर येऊन सहकार्य करणं गरजेचं आहे आपल्याला.